नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा विषय हा आहे की नवले ब्रिजवर होणारे ऍक्सिडेंट आणि त्याच्यावर गव्हर्नमेंटने केलेली उपाययोजना. म्हणजे जस्ट आता मी व्हॉट्सअप स्क्रोल करत असताना मला एक मेसेज दिसला की कालचा अपघात झाल्यापासून गव्हर्नमेंटने जी स्पीड लिमिट बदललेली आहे, म्हणजे अगोदर 60ची स्पीड लिमिट तिथं होती, तर आता ती 30चीच करण्यात आलेली आहे. आणि 30ची स्पीड लिमिट क्रॉस जर कोणी केली तर त्याच्यावर 5000 रुपये दंड, असा मी मेसेज पाहिला सकाळ सकाळ. तर असं असेल तर ते मला वाटतंय कुठं ना कुठं गव्हर्नमेंटने जरा चुकीचा निर्णय घेतलेला आहे. असं का म्हणतोय मी? तुम्ही जर नवले ब्रिजवर होणाऱ्या अपघातांचा जर बारीक अभ्यास केला असेल ना, तर तुमच्या लक्षामध्ये हे आलं असेल की ह्या मोठे जे अपघात होत आहेत ना, त्यांना सर्वात मोठं कारण आहे की मोठी ट्रकला स्पीड कंट्रोल झाला नाही किंवा त्याचा ब्रेक फेल झाला. तर हे शक्यतो ह्याच्यामुळेच होत आहे की मोठे गाडीवाले ज्यांना पुढच्या रस्त्याचा काही अंदाज नसतो किंवा स्वतःवर जास्तच कॉन्फिडन्स असतात, त्याच्यामुळे ते गाडी न्यूटन करून येतात आणि न्यूटन करून आल्याच्या पुढं शेवट स्पीड कंट्रोल होत नाही, ब्रेक मारून ब्रेक फेल होतात गरम होऊन आणि गाडीचा ऍक्सिडेंट होतो. तर तुम्ही जर याच्यावर उपाययोजना काय करायची असेल तर मोठ्या गाड्यांसाठी स्पीड लिमिट लावू शकता. पण गव्हर्नमेंटने आता काय केलेलं आहे की 60ची अगोदर स्पीड लिमिट होती तरी पण मोठ्या गाड्या न्यूटन करून तरी येतच होत्या, तर आता 30ची स्पीड लिमिट केलेली आहे. आणि मला पण म्हणजे असं वाटतं पर्सनली की बुवा लांबून लांबून ड्रायव्हर येतात मोठ्या गाड्यांचे, ज्यांना पुढच्या रस्त्याचा काही अंदाज नसेल की बुवा पुढे एवढा उतार आहे किंवा रस्ता जरा जास्तच खतरनाक आहे, त्याच्यामुळं स्वतःवर जास्त कॉन्फिडन्स असल्यामुळे ते जास्त न्यूटन करून येतात. म्हणजे आता बऱ्यापैकी ऍक्सिडेंट तर मला वाटतंय मोठे 2-3 झालेले आहेत इथे ऍक्सिडेंट, ते बी ट्रकचा ब्रेक फेल झाल्यामुळे झालेले आहेत. तर मोठे गाड्या ह्याच्यात सर्वात मोठं कारण हेच आहे की मोठे गाडीवाले न्यूटन करून येतात आणि त्यांना एक वेळेस तुम्ही स्पीड लिमिट लावली तर ठीक आहे, पण कसे आहे की बुवा इथं कोल्हापूर, सांगली, सातारा असे खालून लांबून लांबून लोक येतात आणि त्यांना ह्या गोष्टीचा अंदाजच नसतो की पुढं 30चं स्पीड लिमिट आहे. म्हणजे आतापर्यंत 60चं स्पीड लिमिट होत तरी बी कितीतरी मित्रांना माझ म्हणजे पुण्यातले पुण्यातच मित्र गाड्या चालवतात तरी त्यांना फाईन पडलेत. तर इथून खालून लोक येणार आहेत, त्यांना का म्हणजे ह्या गोष्टीचा अंदाजच नसणार आहे की बुवा नॅशनल हायवेला 30चं स्पीड लिमिट आहे. म्हणजे एकदम चांगल्या रोडला 30चं स्पीड लिमिट देणं म्हणजे डोळे झाकून मागून फटके मारल्यासारखं आहे. म्हणजे तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय का, तर इथून तिथून म्हणजे हजार हजार किलोमीटर बेंगलोर पासून गाड्या येतात वेगामध्ये आणि जिथं मोकळी जागा दिसेल तिथं गाडी खेचण्याचा प्रयत्न करतात आणि इथं बऱ्यापैकी मोकळी जागा असते गाडी ओढण्यासाठी, म्हणजे स्पेशली छोट्या गाड्यांचं मी बोलतो. तर ऍक्सिडेंट होण्यामागचं सर्वात मोठं कारण ट्रक आहेत आणि त्याची शिक्षा गव्हर्नमेंट स्पीड लिमिट लावून छोट्या गाडीवाल्यांना देत आहे. तर या गोष्टीवर जरा गव्हर्नमेंटने विचार करायला पाहिजे असं मला स्पेशली वाटतं. गव्हर्नमेंटने स्पीड लिमिट लावू नये ह्या मताचा मी नाही, पण त्याला काहीतरी नियोजन असावं. म्हणजे लोणावळ्याच्या घाटामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर कारला 60चं स्पीड लिमिट आहे आणि मोठ्या गाड्यांना मला वाटतं 40चं स्पीड लिमिट आहे. तसं वेगवेगळं जर स्पीड लिमिट तुम्ही गाडीसाठी वेगळं आणि ट्रकसाठी वेगळं असं जर काहीतरी केलं तर त्याच्यावर मार्ग निघू शकतो. आता माझ्या माहितीप्रमाणे इथं फक्त 30चं स्पीड लिमिट, ट्रकला बी 30चं, कारला बी 30चं जर स्पीड लिमिट असेल तर ते कारवाल्यांसाठी फार मोठं संकट आहे. का तर म्हणजे तुम्हाला पण माहीत असेल, जो फोर व्हीलर माणूस चालवतो त्याला माहीत असेल की बा जर नवले ब्रिज सारख्या उतारावर आपण गाडीला ॲक्सिलेटर जरी नाही दिला तरी ॲटोमॅटिक आपली गाडी स्पीड वाढतच जाते. तर म्हणजे असं नाही की बाबा छोटी गाडी कंट्रोल होत नाही, छोटी गाडी नोट न्यूटन करून जरी आलं तरी बी तिथं कंट्रोल होते. तिथं जेव्हा कॅमेरे नव्हते ना तेव्हापासून मी गाडी चालवत येतोय, तर बऱ्याच वेळा फास्ट आलेलो आहे ना, नऱ्यातच राहत असल्यामुळं म्हणजे पाहिजे तितकी किती बी अर्जंट ब्रेक दाबायचा असलं तरी कंट्रोल होते गाडी. त्याच्यामुळं छोट्या गाडीला असं म्हणावं असा काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळं स्पीड लिमिटचा हा धोका कमीत कमी फोर व्हीलरसाठी नसावा असं मला वाटतंय. आणि जर ठेवला तरी त्याच्यावर दंड 1000 2000 ठीक होता बुवा, पण आता 5000च केलेला आहे. तर या गोष्टीवर जरा बारीक विचार करावा. सुरक्षेच्या नावाखाली आपण पब्लिकची लूट करत नाहीत ना, याचं जरा भान ठेवून फाईन लावावेत, हेच मला सरकारकडं मागणं आहे. धन्यवाद. आणि जे लोक खालून येत आहेत ना कोल्हापूर, सांगली, सातारा या साईडवरून, त्यांनी पुण्यामध्ये नवले ब्रिजच्या परिसरामध्ये जरा कॅमेरे वगैरे लक्षात ठेवूनच गाडी चालवा. का तर आत्ताच आठवड्यातच 2 ॲक्सिडेंट झाले, त्याच्यामुळं भरपूर फाईन पडण्याचे चान्सेस आहेत तिथे. त्याच्यामुळं काळजीपूर्वक गाडी चालवा.